नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण पर्यावरण दिनानिमित्त छोटेसे मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्राचार्य महोदय, सर, मॅडम आणि माझ्या प्रिय मित्रांना शुभ सकाळ. माझे नाव अथर्व आहे. मी चौथीच्या वर्गात शिकतो. आज आपण येथे एक अतिशय महत्त्वाचा दिवस, जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. जागतिक पर्यावरण दिन हा सर्व पर्यावरणीय समस्या जाणून घेण्यासाठी आणि त्याचे निराकरण करण्यासाठी साजरा केला जाणारा दिवस आहे. याला पर्यावरण डे, इको डे असेही म्हणतात. हा एक उत्तम वार्षिक कार्यक्रम आहे जो पर्यावरणाच्या समस्यावर लक्ष केंद्रित करतो आणि त्याचे पूर्णपणे निराकरण करण्याचा प्रयत्न करतो. पर्यावरणात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी अनेक सर्जनशील उपक्रम आणि उत्साहाने साजरा केला जात आहे. जीवनाच्या निरोगी शक्यतेसाठी पृथ्वीवरील नैसर्गिक पर्यावरणाचे कायमचे रक्षण करणे हे याचे उद्दिष्ट आहे. हा कार्यक्रम जागतिक स्तरावर 100हून अधिक देशामध्ये साजरा केला जातो, कारण हा प्रश्न एक देशाद्वारे वैयक्तिकरित्या सोडवता येत नाही. हा एक जागतिक प्रश्न आहे आणि जगभरातील सर्व देशांच्या सहभागाने तो जागतिक स्तरावर सोडविणे आवश्यक आहे. हा कार्यक्रम संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रमाद्वारे चालवला जातो, तर त्याचा वार्षिक उत्सव दरवर्षी संयुक्त राष्ट्रांनी घोषित केलेल्या वेगवेगळ्या यजमान शहराद्वारे आयोजित केला जातो. 2016मध्ये या मोहिमेचे यजमान शहर अंगोला होते. पहिल्यांदाच 1973मध्ये फक्त एक पृथ्वी हा या थीमसह साजरा करण्यात आला होता. आपल्या वातावरणात काय चूक होत आहे याची जाणीव आपण ठेवली पाहिजेत आणि जवळच्या भागात ते थांबवण्याचा प्रयत्न केला पाहिजेत. कुटुंबातील अनेक सदस्य पैसे कमवण्यासाठी आणि घर चालवण्यासाठी कठोर परिश्रम करतात. माझ्या प्रिय मित्रांनो, आपण सर्वजण एका कुटुंबाचे सदस्य आहोत आणि एका छताखाली एकाच घरात राहतो, ती म्हणजे पृथ्वी आणि पर्यावरण. आपण दोघांचीही काळजी घेतली पाहिजेत, कारण आपले जीवन तेव्हा निरोगी आणि सुरक्षित राहील जेव्हा पृथ्वी हिरवीगार असेल आणि वातावरण स्वच्छ असेल. एक पृथ्वी, एक पर्यावरण आणि एक जीवन, म्हणून हे जग जग वाया घालवू नका. धन्यवाद. आज आपण पर्यावरण दिनानिमित्त छोटेसे मराठी भाषण पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.